नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
रविराज केदू मोरे, राहणार कोकणगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा.
8888161053.
आपण केरन तंत्रज्ञान हे कांदा पिकाला वापरले, बरोबर?
हो.
किती दिवसात झाली कांदे?
आता 3 महिन्यांचे झालेले.
3 महिने झाले, बरोबर ना?
हो.
वाढ कशी बरं कांद्याची?
वाढ एकदम सुंदर आहे.
आणि बरोबर ना?
इथपर्यंत कांदे लागत आहे. हो.
आणि हे जे कांदे आहे, त्याची पातींची संख्या किंवा मांड कशी झालेली बरं?
मांड एकदम जाडी झालेली सर. आणि पातींची संख्या पण एकदम जाड झालेली आहे.
बरोबर ना? 3 महिने आणि किती, 4 दिवस?
4 दिवस झाले बरं.
बरोबर ना?
हो.
आणि हे जे डोंगळा जे पीक आपण घेतलेलं आहे,
याला पण आपण केरन टेक्नॉलॉजी वापरलेली. याला आपलं केरन कंपनीचं ऑनिटॉन वापरून फुटवे इतके जबरदस्त फुटलेले आहेत का 8 8 9 9 10 10 फुटवे फुटलेले आहेत एक एक डोंगळ्यांना.
बरोबर ना?
हो.
केरन तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, 100% समाधानी.
इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
100% केरन टेक्नॉलॉजी वापरून आपलं भरगच्च उत्पन्न <clears throat> वाढ कशी होईल याच्या प्रकारे आमचा सल्ला घेऊन त्यांनी वापरावं बॉस.
जमिनीत काय बदल होतोय का?
हो, जमिनीत बदल होतोय ना. जमिनीत एकदम भुसभुशीतपणा आहे, मस्त सुपीक समृद्धी वाटते.
आणि रासायनिक खतांचा खर्चावर काय म्हणजे फरक पडतोय का, वाढतोय, कमी होतोय, काय होतंय?
रासायनिक खतं काही वापरलीच नाही आपण. पूर्ण 100% केरन टेक्नॉलॉजी वरती कांदा वापरलेला आहे.
म्हणजे या कांद्याला तुम्ही रासायनिक खत वापरलेलंच नाही?
काहीच वापरलेलं नाही. त्याचा विषय असा आहे का न वापरल्याचा मी तोटे सांगतो, कारण की दोनच गल्ल्या असल्यामुळे मी कुठलंही काहीच वापरलं नाही. रासायनिक खतं नाही का, कोणतं खत नाही, 50 किलोमधलं बॅगा नाही.
म्हणजे कांदा लागवड जे क्षेत्र आहे ते थोडं आहे, त्याच्यामुळे तुम्ही प्रयोग करून पाहिला.
त्याच्यामुळे पूर्ण 100% केरन टेक्नॉलॉजीवरती केलेली आहे. त्याच्यामुळे कुठलंही खत वापरलं नाही, काही नाही, काहीच नाही. खाली फक्त मी ओनली सुपर फॉस्फेट टाकलेले, बाकी कुठलंच काही नाही.
कांदा काढून दाखवा बरं एक.
आज 3 महिन्यात, 3 महिने आणि 4 दिवस झालेले आहेत. अशा प्रकारे कांदा झालेला आहे.
बरोबर ना?
हो.
ओके, धन्यवाद.